उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा काकडीचा समावेश आपण आपल्या रोजच्या जेवणात करत असतो. मग कोशिंबीरच्या स्वरूपाने करतो, सॅलडच्या स्वरूपाने करतो किंवा खमंग काकडी करतो आणि ती तोंडी लावतो. पण आज Recipe Show मध्ये आपण करणार आहोत काकडीचा कायरस. बऱ्याचशा जणांना ही डिश माहिती असेल किंवा कोणाला माहितीही नसेल. अतिशय चविष्ट असा हा कायरस लागतो. तुम्ही हा चपाती बरोबर खाऊ शकता, तोंडी लावू शकता किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशा पद्धतीचा हा पदार्थ आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कायरस करण्यासाठी इथं आपण एक काकडी घेतलेली आहे आणि ती पुढचा आणि मागचा भाग कट करून घेऊयात. याच्यावरची जी साल आहे ती देखील काढून घ्यायची. काकडी एकदम बारीक अशी चिरून घ्यावी लागते. सेम अशाच पद्धतीनं आपण दुसरी देखील काकडी एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, पण फोडणी द्यायच्या अगोदर आपण काय करणार आहोत, चिंच आणि गूळ भिजत ठेवायची. लिंबाच्या आकारा एवढी चिंच आणि जेवढी आपण चिंच घेतलेली आहे तेवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. पाणी टाकून घेऊ आणि हे असंच आता भिजत ठेवायचं आहे. फोडणीसाठी आपण तडका पॅन घेतलेला आहे, तेल टाकून घ्यायचंय. तेल हलकं असं गरम झालं की आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. गॅस बंद करते मी कारण की तेल चांगलं तापलेलं आहे. थोडंसं हिंग आणि ही फोडणी आता आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. तर इथं आपला चिंच आणि गुळाचा जो कोळ आहे तो तयार झालेला आहे. काकडीमध्ये टाकून घ्यायचा. आपण तीळ घेतलेले भाजलेले 1 चमचा, भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची भरड, बेडगी मिरची पावडर, गोडा मसाला, धना जिरा पावडर आणि अगदी थोडीशी काळ्या मिरीची पूड. आणि आपण जी फोडणी करून घेतलेली होती ती देखील थंड झालेली आहे, टाकून घेऊया. चवीनुसार मीठ एकत्र करून घ्यायचंय.
तर अगदी झटपट असा आपला काकडीचा हा कायरस तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये छान असा तोंडी लावण्याचा हा प्रकार आहे. चपाती बरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा आपण जे वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव करतो, बिर्याणी करतो त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. आज आपण तयार केलेला हा काकडीचा कायरस थोडाशा वेगळ्या पद्धतीचा प्रकार घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडला का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या छान छान सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसीपी सोबत. तोपर्यंत बाय.